नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळेजण? बरे आहात का? तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे माझी रियालिटी. चला तर मग आपण स्वागत करूया माझ्या फर्स्ट ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं. मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळेजण? बरे आहात का? मित्रांनो, आज मी सांगणार आहे तुम्हाला मी व्हिडिओ कसे बनवते. या आहेत माझ्या मम्मी, जे माझे व्हिडिओ कॅमेरा धरतात आणि माझे व्हिडिओ बनवतात. आणि हे माझे पप्पा आहे. दादा, तोंड दाखवा. पप्पाच्या नावाचं चॅनल आहे मित्रांनो माझं, Sukhdev Shinde. आणि त्यांच्या बाजूला माझी मोठी मुलगी बसलेली आहे.
बोले हाय कर.
हाय कर ग्लोरी. तिची तब्येत बरी नाही मित्रांनो.
हाय कर रोजी, इकडे तोंड कर.
आणि तिच्या बाजूला दुसरी मुलगी पण बसलेली आहे.
मम्मी, मम्मी, मम्मी.
रोजी.
इकडं बघ.
ये रोजी.
हाय कर, हाय कर.
रोजी, हाय काय?
असं कर.
हाय.
हाय वाला.
चला तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सगळं काही सांगणार आहे. तर आज स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. तुम्ही सगळेजण कसे आहात? बरे आहात का? आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी व्हिडिओ रील कशी बनवते आणि कुठं बनवते. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवणार आहे ती जागा. ज्या दरवाजाने मी एंट्री केली का मित्रांनो, त्याच्या दारातच मी माझी रील्स व्हिडिओ बनवते. बघू शकता तुम्ही, माझी मुलगी पण आली तिथून.